भजन म्हणते मी. हरिनामाचा रामनामाचा करीते व्यापार, तुम्ही घेत्या का देते मी उधार. हरिनामाचा रामनामाचा करीते व्यापार, तुम्ही घेत्या का देते मी उधार. तुम्ही घेत्या का देते मी उधार. हरिनाम राम नाम घेऊन टोपली, तुम्ही घेत्या का जाऊ मी एकली. तुम्ही येत्या का जाऊ मी एकली. हरिनामाचा रामनामाचा करीते व्यापार, तुम्ही घेत्या का देते मी उधार. तुम्ही घेत्या का देते मी उधार. हरिनाम राम नाम घेऊन पाटीत, घेऊन पाटीत, तुम्ही घेत्या का जाऊ मी वाटीत. तुम्ही घेत्या का जाऊ मी वाटीत. हरिनामाचा रामनामाचा करीते व्यापार, तुम्ही घेत्या का देते मी उधार. तुम्ही घेत्या का देते मी उधार. हरिनाम राम नाम भर घेऊन झोळीत, हरिनाम राम नाम घेऊन झोळीत, तुम्ही येत्या का जाऊ मी आळीत. तुम्ही येत्या का जाऊ मी आळीत. हरिनामाचा रामनामाचा करीते व्यापार, तुम्ही घेत्या का देते मी उधार. तुम्ही घेत्या का देते मी उधार. हरिनाम रामनाम घेऊन झारीत, घेऊन झारीत, तुम्ही घेता का जाऊ मी वाट वारीत. तुम्ही घेता का जाऊ मी वारीत. हरिनामाचा रामनामाचा करीते व्यापार, तुम्ही घेत्या का देते मी उधार. तुम्ही घेत्या का देते मी उधार. भजन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.